नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्ञानराधा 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 हा विषय मांडत मांडत राजस्थानीकडं काय दुर्लक्ष होतं की काय असाच प्रश्न निर्माण झाला आणि अनेक सूचनाही आल्या. साहेब जरा साहेब आता ते साहेबच म्हणतायत, कारण की बंधू आमचे बंधूंना थोडंसं आपुलकी वाटते म्हणून आम्हाला साहेब म्हणतात, पण साहेब थोडंसं आमच्याकडंही लक्ष द्या. पण शासनानं अशा पद्धतीचं जर लक्ष जर राजस्थानीकडं दिलं तर खऱ्या अर्थानं त्या पीडित, वंचित आणि शोषित लोकांना खऱ्या अर्थानं न्याय मिळेल. मलाही अशीच म्हणण्याची वेळ येते की शा साहेब आमच्याकडं लक्ष द्या, कारण की मागं तावरे साहेबांशी बोललो आणि तावरे साहेबांना ज्या पद्धतीच्या चर्चा केल्या, तावरे साहेबांशी चर्चा करत असताना तावरे साहेब म्हणजे R commissioner of cooperative sector म्हणजे आयुक्त सहकार विभाग पुणे, या तावरे साहेबांशी चर्चा करत असताना तावरे साहेबांना मागं ज्या पद्धतीने रामकृष्ण मोटे यांना अडचणी येत होत्या आणि रामकृष्ण मोटे यांच्या प्रश्नातून कशा पद्धतीनं हा विषय दुर्लक्षाकडं जाईल याची भीती वाटत होती, म्हणून साहेबांना विनंती केली होती की जवळ माजलगाव, परळी, अंबाजोगाई, धारूर, केज असे पाच तालुके आहेत. या पाच तालुक्यापैकी एका महोदयांकडं जर ह्याची जबाबदारी तुम्ही दिली तर खऱ्या अर्थानं राजस्थानीचा जो अवसायिकाचा प्रश्न आहे तो निकालही लागेल, लक्षही केंद्रित होईल आणि कामात वेग वाढेल. परंतु काय झालं, शासनाच्या ज्या भूमिका आहेत ना त्या शासनाच्या भूमिका मात्र नेहमी अशाच पद्धतीच्या असतात की त्या भूमिका सर्वसामान्य माणसाच्या आळवणी कशा पडतील. कारण की आता परिस्थिती अशी झालेली आहे की माजलगावमध्ये ऑलरेडी सहा पतसंस्थेचं म्हणजे कॉपरेटिव्ह सोसायट्यांचं ज्या पद्धतीनं अवसायन निघालं आहे आणि ज्या पद्धतीनं माजलगाव कॉपरेटिव्ह सोसायट्या ज्या त्याच्यात मराठवाडा आहे, परिवर्तन आहे, अशा पाच सहा क्रेडिट सोसायट्या ज्या निर्माण केल्या होत्या त्या या ज्ञानराधासारख्या राजस्थानीसारख्या अवसायनात निघाल्या आहेत आणि त्याच्यावर आता प्रशासकीय जबाबदारी म्हणून तिथल्या ए आर महोदयांची वाढलेली आहे आणि मग योगायोगाने ही ए आर म्हणून जगदाळेच आहेत. परंतु सगळ्या गोष्टी खऱ्या असतील तरीही ज्या पद्धतीने राजस्थानीचा म्हणजे एकूण बावीस अठरा ते बावीस शाखेचा यांचा व्यवहार आहे आणि हा व्यवहार सुरळीतपणे लवकरात लवकर सुटावा अशी प्रत्येक ठेवीदाराची मागणी आणि त्या पद्धतीनं त्यांचं कर्ज वाटपही आहे. त्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं त्यांची भूमिका आहे, कारण की काही गोष्ट चुकीच्या घेतलेल्या निर्णयामुळं या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीच्या अडकल्यात, या चुकीच्या गोष्टी कोणत्या आहे की यांनी ज्या पद्धतीनं त्यांची केंद्र उभं केली, आधार केंद्र, ज्या पद्धतीनं त्यांनी विस्तारित कक्ष उभी केली आणि हे विस्तारित कक्ष कसल्याही परवानगी शिवाय, कारण की बारा शाखा होत्या तोपर्यंत का काम सुरळीत होतं, पण जेव्हा या बाराच्या शाखा वाढत गेल्या आणि यांच्या हव्यास वाढत गेली त्यामुळे हे विस्तारित कक्ष तयार करून यांनी स सर्वसामान्य माणसाकडून जास्तीत जास्त कशा ठेवी गोळा करता येईल याच्याकडंच लक्ष केंद्रित केलं. सेवा देणं तर दूर, त्याच्यातमध्ये काही संचालक मंडळ म्हणजे काही कर्मचाऱ्यांनी, तिथल्या जे काही मॅनेजमेंटचे कर्मचारी आहेत त्यांनी twenty by four twenty by म्हणजे चोवीस तास सेवा देण्याचा प्रयत्न केला. परंतु ही सगळ्या संकल्पना जरी मांडत असताल तरी तुमच्या जर भूमिकेत ज्या पद्धतीची लबाडी होती, ज्या पद्धतीचा तुमचा कुटिलडा होता, त्यामुळं आज ज्या परिस्थितीची परिस्थिती तुमच्यावरही ओला ओढावली आणि सर्वसामान्य माणसाला तुम्ही ज्या पद्धतीनं व्यव्या या यातना दिल्या त्याचं स्वरूप म्हणून आज तुम्हाला ही जेलमध्ये फेडायची वेळ येते. जेलमध्ये बसून तुम्हाला आज जे प्रायश्चित्त करण्याची वेळ येते ना, त्याचं कारणच ही आहे. पण एवढ्यावरच भागलं नाही, प्रशासनानं ज्या पद्धतीची आता कुचंबना यांच्यासोबत केल्या की प्रशासन ज्या पद्धतीनं जगदाळे आधी रामकृष्ण मोटे यांचा व्यावसायिक म्हणून यांनी नियुक्ती केली, त्यानंतर हा प्रश्न मांडत मांडत ज्या पद्धतीनं त्यांची अडचण होत होणार होती किंवा परळी अंतर, परळी आणि शिरूर अंतर हे जवळपास दीडशे किलोमीटरच्या जवळपास येण्या जाण्यात वेळ जाईल म्हणून त्यांना ज्या मग आत्ताच म्हणल्याप्रमाणे पाच तालुक्यापैकी एका तालुक्याकडं तुम्ही जबाबदारी द्या अशी जेव्हा त्यांना मागणी किंवा विनंती करण्यात आली तेव्हा त्यांनी जाणून बुजून आता माजलगावच्या जगदाळे साहेबांना ह्याच्यात ओढलं आहे. पण जगदाळे साहेबांनीही थोडंसं लक्ष घालावं, कारण की तुमच्या हाताने जर खऱ्या अर्थानं या राजस्थानीच्या ज्या ठेवीदारांना ज्या पद्धतीची न्यायव्यवस्था मिळणार असेल, तुम्हाला राजस्थानीच्या माध्यमातून तुम्हाला न्याय देता येत असेल तर शंभर टक्के तुम्ही ह्याच्यावर लक्ष केंद्रित करावं, कारण की हे पुण्याचं काम सगळ्यांनाच मिळणार नाही आणि हे मिळालेलं काम तुम्हाला जितक्या लवकर तुम्हाला करता आलं, कारण की ही मल्टीस्टेट त्याचा संदर्भ त्या ज्ञानराधासारखा नाही आहे की ज्या पद्धतीने जटिलता, त्या पद्धतीच्या कुट कुटिलता, ज्या काही अडचणी छोट्या थोड्याफार येणार आहेत त्याही त्या प्रश्न शासनाने दिलेल्या निर्देशानुसार की आता ज्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाच्या तीन बेंचनंच अधिकार दिले की M P I D act M P I D अंतर्गत ज्या प्रॉपर्ट्या बँकेकडं जरी गहाण असतील तर त्याचा पहिला अधिकार त्या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या खातेदारांचा आहे किंवा ठेवीदारांचा आहे. तर त्यामुळं हे प्रश्न लवकरात लवकर नि निघतील. पहिले मल्टीस्टेटचे ज ठेवीदार याच्यातून मोकळे करण्याच्या खऱ्या अर्थानं पुण्य तुमच्या हातात आहे. परंतु हे सगळ्या गोष्टी जरी असेल तर तुमच्या पद्धतीनं जर ही जर प्रक्रिया सुटत नसेल तर सरळ सरळ तावरे साहेबांना म्हणजे सहकार आयुक्तांना विनंती करा की अशा अशा पद्धतीची अडचण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्या माझ्या डोक्यावर असल्यामुळं त्यामुळं या गोष्टीला मी कितपत न्याय देत देईल याची मला शाश्वती वाटत नाही. त्यासाठी अंबाजोगाई, केज, धारूर यापैकी किंवा परळी यापैकी जे कोणी ए आर तिथं उपलब्ध आहेत त्यांच्यावर ही अवसायनाची जबाबदारी लवकरात लवकर द्यावी, कारण की ही गरज आहे. आज ज्या पद्धतीने दोन वर्ष म्हणजे जवळपास एकोणीस महिने हा विषय रेंगाळत पडला आणि हा विषय रेंगाळत पडल्यामुळं सर्वसामान्य माणूस ज्या पद्धतीने फक्त आंदोलन मोर्चे काढून काढून परेशान आहेत, पण त्याच्यातले त्यांचे त्यांची जी संघटनात्मक आहे की राजस्थानी बचाव कृती समिती जी ठेवलेली त्याच्यातले जे कोणी सम समोरचे म्होरके आहेत त्याच्यात सेवकराम जाधव असतील, असे नागरगोजे सर असतील, असे अनेक नाव आहेत की जे खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप घेत आहेत. पण ह्यांच्या फॉलोअपच्या संदर्भातून तुमच्याकडून जी अडचण येते आणि ज्या पद्धतीने तुम्ही सकारात्मकता घेऊन यांना यांच्या अडचणी सोडवण्यासाठी जर खऱ्या अर्थानं मदत केली, कारण की हे सगळे तुम्हाला सहकारीच्या भूमिकेत आहेत, तुम्हाला ह्याच्यात आडवं लावणारं कोणी नाही आहे. वाटलं तर यांची मदतच तुमच्यासाठी चांगली होईल, पण तुमच्या मनातली सकारात्मकता जर तुम्ही या पद्धतीने दाखवली तर शंभर टक्के राजस्थानी हा विषय फार कमी कालावधीत निकाली निघण्यासारखा आहे. पण हा प्रकार जर तुमच्या मनात जो जो डाव आहे किंवा तुमच्या मनात जे संभ्रम आहे ते संभ्रम तुम्ही बाजूला करून सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी, सर्वसामान्य माणसाच्या भल्यासाठी तुम्हाला पावलं उचलणं गरजेचं आहे तावरे साहेब. त्यामुळं तावरे साहेबांनी ह्याच्यावर विशेष लक्ष केंद्रित करून, कारण की दिल्ली दिल्ली आहे, दिल्लीमध्ये त्यांना काही माहीत नाही, दिल्ली जर सतर्क असली असती तर अशा पद्धतीचे लोन आमच्याकडं पसरले नसते. पण तुम्ही स्वतःहून आता तुमच्याकडं ही सगळ्या तुमची हे तुम्ही याचे कॉर्डिनेटर आहात, तुम्ही याच्यातले मध्यस्थी आहात, तर या गोष्टीत सगळ्यात सोप्या पद्धतीने जर याच्यातली भूमिका काढली आणि सर्वसामान्य माणसाला जर तुम्ही सोडवण्याच्या मनस्थितीत जर अशा पद्धतीनं जर हे निर्देश देण्यात आले तर शंभर टक्के सर्वसामान्य माणूस हा या सगळ्या झालेल्या प्रपंचातून मोकळा होईल, एवढं निश्चित. हा व्हिडिओ कसा वाटला या प्रश्नात, या संदर्भात आपल्या मनात जर प्रश्न असतील तर शंभर टक्के कॉमेंट्स बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.